बंद पडले ज्या आईला. गाडीचं काम करतोय आपण, पण आहे का मेकॅनिक? हम्म. कोणी आहे का लाईव्ह? तर मंडळी गाडी बंद पडली आपली, कोणी मेकॅनिक आहे का? व्हिडिओ बनवतो तसंच गाडी पण बनवतो बंद पडलेली. कोणी मेकॅनिक असेल सजेस्ट करायला तर नक्की सांगा. गाडीचा धूर बघा कसा येतोय, इथून ना धूर येतो इथून इंजिनमधून. कोणी मेकॅनिक आहे का? घरी जायचं होतं आता, कामावरून सुटलो होतो आणि तर गाडीच बंद पडली माझी. आणि आता मी गाडी बनवतो इथं, त्याच्यामुळे जरा आता घरी जायला मला उशीर होईल. हे बघा इथं ह्याच्यातून धूर येतोय आणि हा प्लग आहे तो खोलला आहे मी आता. पाना बिना आहे, स्क्रू ड्रायव्हर सगळा आपल्याकडे असतो. तुम्हाला दाखवतोय का तर मला भरपूर वेळा असा उशीर होतो. तर हे बघा, जर तुमच्यापैकी कोणी मेकॅनिक असेल, इथून धूर येतोय, धूर दिसत असेल तर बघा तुम्ही सगळ्यांनी. जर कोणी तुमच्यापैकी मेकॅनिक असेल तर नक्की कमेंट करून सांगा आपल्याला. गाडीचं काम करतोय आता आणि किती वेळ लागेल घरी जायला अजून माहिती नाही. आता थोड्या वेळात लवकरात लवकर निघायला लागेल घरात, कारण बायको घरात वाट बघते, उशीर झाला की वाट लागते. जेवायचं आहे, अंघोळ करायची आहे जाऊन, अजून सगळे लपडी आहेत. कामावरून सुटल्यावर गाडीचं असं काम निघालं की वाट लागते. खाली इथं जमिनीवर बसलोय, तर गाडी गाडी आहे, गाडीच्या समोर मी बसलोय. काय करायचं आता मला सांगा. कॅमेरा पण पडतोय सरळ, पण तुम-, तुम्हाला दाखवू पण नाही शकत.
लाईक तरी करा एक. मेकॅनिक कोण आहे काय? हा पाना आहे इथं आपल्याकडं आणि गाडी हा पॉलिश पेपर आहे आणि हा प्लग प्लग आहे, याला प्लग बोलतात, स्पार्क प्लग. तर आता आपल्याकडं आता आपण ह्याला लावूया जरा. नवीन नवीन काहीतरी करत असतो आपण कांड गाडीजवळ. आणि त्या मायला आज जरा अजून पुढं पाहिजे तो. तुमच्यात कोण मेकॅनिक असेल तर नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर या छोट्याशा मेकॅनिकला सपोर्ट करा. प्लग चांगला झालाय, आता गाडीला चांगली करूया आपण. त्या प्लगमधून तिथून धूर येत होता, हे बघा इथून. तर जरा कसं करू काय समजत नाही, कंटाळा आला आयला. जो बंद पडली की वाट लागते गाडी. आणि माझ्या कार्याला एक लाईक करून नक्की सपोर्ट करा. का घरी जायला निघालो होतो आणि गाडी बंद पडली आणि लपडाचा सगळा, तर कंटाळलो. अजून जेवायचं बाकी आहे, आंघोळ बाकी आहे. गाडी जर चालू झाली तर मला पटकन घरी जाता येईल. काय करायचं या गाडीचं काय समजत नाही. तीस जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत आणि गाडी कधी चांगली होते आपली काय माहिती. कोण मेकॅनिक आहे का तुमच्यात तर मला जुगाड सांगेल जरा. बघूया आता चांगली होते काय. गाडी न्यूट्रल पण नाही केली मी अजून. न्यूट्रल केली की बसल बरोबर पाना, आणि पाना बसला की स्पार्क झाला की आपल्याला समजेल काय आहे. गाडी झाली जुनी, जरा बसत नाही पाना. तुमच्यात कोण मेकॅनिक आहे का? हो वाला कोण आहे त्यांनी कमेंट करा काय करू. गाडीचा स्पार्क प्लग खराब झालाय वाटतं आणि गाडी काम नाही करत आहे, म्हणजे चालू नाही होत आहे. तर जर तुमच्यात कोण मेकॅनिक असेल तर नक्की सांगा. बेचाळीस जण लाईव्हला आहेत. गाडी बंद पडले, काय करू समजत नाही. तुमच्यापैकी कोणी जर मेकॅनिक असेल तर मला सांगा. बघू दे आता स्टार्टर देतो, चालू होते काय बघतो. गाडी न्यूट्रल करूया. झाली, एनवर आला इथं, एन आला. आता इथं हा स्पार्क प्लग जोडूया. हा स्पार्क प्लग असतो, जोडला. आता चालू होते काय बघूया.
चालू तर झालेली पण बंद पडते. कोण आहे मेकॅनिक, जरा कमेंट करा काय करायचं. नाही चालू होता यार, चालू नाही होत आहे भाई गाडी, अजिबात नाही चालू होत. काहीतरी दुसरा जुगाड करायला लागेल. परत परत स्पार्क प्लग खोलायला लागेल. आईच्या गावान आणि बाराच्या भावान पडलेला चेहरा बघा जरा कसा असतो गाडी चालू नाही झाली की, एकदम अवस्था बेकार. कठीण आहे सगळं. वापस खोला तेवढा, वापस त्याच्यावर तेवढा हातोडा मारा परत. गाडी चालू नाही झाली की चेहरा पडलेला असतो लगेच. हर घर में अब एक ही एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. मंडळी गाडी चालू होत नाही तर मी मेकॅनिक आहे का? आणि जर असेल तर कमेंट करा. स्पार्क प्लग माझा जरा गडबड करतोय आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय सगळा. जर कोणी असेल मेकॅनिक तर मला नक्की सांगा. एक हो म्हणून आले कमेंट, पोल हो म्हणून आलाय. आणि इथे बघू शकता तुम्ही गाडीची अवस्था खराब झाली आहे पूर्ण, चालूच होत नाही. आता परत खोलतोय मी आणि त्या स्पार्कला स्पार्क प्लग असतो त्याला थोडंसं जवळ घ्यायला लागेल, म्हणजे त्याच्या त्याच्यामध्ये जे गॅप पडते ती जर आपल्याला कमी करायला लागेल. म्हणजे बोलतात त्याला, हा स्पार्क प्लग आहे, त्याला त्याची त्याच्यामध्ये गॅप असते ती जास्त झाली बहुतेक आणि ती कमी करतो मी. जर तुमच्यात कोण मेकॅनिक असेल तर मला जरा जुगाड सांगा काहीतरी, जेणेकरून मी पटकन घरी जाईन आणि गाडी पण घरी जाईल आपली. ह्याच्यात थोडीशी गॅप राहिली पाहिजे आणि सगळा लपडा होतो, त्याच्यामुळे गडबड होते. याच्या बहिणा पडतोय. हा स्क्रू ड्रायव्हर आहे, ह्याच्याने थोडंसं याला वर करायला लागते. कोणी मेकॅनिक आहे का?
गॅप राहिलेली दिसत नाही, दिसते दिसते. चुल्लू भर पाणी में डूब मरना चाहिए मुझे शायद. गाडी काय अजून चांगली झालेली नाही आपली. तुमच्यात कोण जर असेल मेकॅनिक तर मला सांगा. दोन चार प्लग आहेत माझ्याकडं, ते काम नाही करत. बघतो आता चालू होते का, शेवटची ट्राय, नाही तर काय धक्का स्टार्ट. शेवटची ट्राय आहे, चालू झाली तर ठीक. परत परत फिरवतोय मी. हे बघा काम चालू आहे, वर्क इन प्रोग्रेस. तर बघूया आपल्या मेहनतीला फळ येतंय का आता. हर घर में अब एक. तुमच्याकडे गाडी जर कोणाची बंद पडते तर तुम्ही स्वतःच चालू बंद करता किंवा मेकॅनिककडे लगेच धावत धावत कोण जातं हे कमेंट करून नक्की सांगा. मेकॅनिक पण आता रात्रीचे अवेलेबल नसतात. साडेदहा व्हायला, साडेदहा अजून बराच वेळ झाला आहे आणि घरी गेल्यावर मला बारा वाजता परत लाईव्ह यायचं होतं, पण आता ते सगळं प्लॅनिंग फिसकटलं आहे आपलं आणि घरी जाऊन व्हिडिओसुद्धा करायचे असतात, आता काय होऊ नाही शकत, त्याच्यामुळे सगळी गडबड आहे, वाटच लागली सगळी. गाडीवरती चालूच ठेवले मी, जेणेकरून आपल्याला सोपं होईल. कसं काम करतो बघा मी, नुसत्या व्हिडिओ बनवत नाही, कामाला जातो, घरात पण लक्ष देतो, व्हिडिओ पण करतो. त्याच्यामुळं तुम्ही असं कधी कधी तुम्हाला वाटत असेल अरे हे लोक नुसते व्हिडिओज करतात, कामाला जातात की नाही, तर आम्ही कामाला पण जातो. त्याच्यामुळं तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आपल्या आणि जास्तीत जास्त प्रेम द्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गाडी काय चालू होत नाही माझी, दोघांनी वोट केले आहेत कोणीतरी, बघूया आता. होते होते, पकडतोय पकडतोय.
तर मित्रांनो फायनली आपली गाडी चांगली झालेली आहे आणि आता आपण निघूया. गाडी चांगली झाली की चेहऱ्यावरती एक आनंद, हास्य हास्य येतो आणि ते माझं एकदम क्यूट हास्य आलेलं आहे. तर आता मी निघतो घरी जायला. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपली गाडी चांगली झाली, त्याबद्दल तुम्ही सगळ्यांचा आभारी आहे. तुम्ही आलात, लाईव्हला जोडले गेलात आणि माझं काम बघितलं कसं आहे, मेकॅनिक पण आहे आपण, तर त्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभारी आहे. आता मी चाललोय घरी आणि सगळे माझे मटेरियल, माल मटेरियल घेतोय आणि आता निघतोय. तर धन्यवाद, बाय. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, माझी गाडी बंद पडली होती आणि आता मी घरी जायला निघतोय आणि हेल्मेट तर महत्त्वाचं आहे, सेफ्टी पाहिजे म्हणून. आणि कसं असतं, गाडीवरून जेव्हा जातो तेव्हा गाडी जर मध्येच कुठं बंद पडली तर लपडा नको म्हणून तर मी आत्ताच गाडीचं काम करून घेतलं आणि थकलोय. तर चला बाय. चालू तर झाले गाडी, final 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 result complete. तर आता निघूया, बाय बाय.